दादा भेटले तर ओवाळणी काय मागणार?
हा,
सरकारचा असा प्रयत्न आहे का की आता राखी पौर्णिमेची ओवाळणी दिली आणि दिवाळीतल्या भाऊबीजेची पण ओवाळणी द्यायची, मग निवडणुका लावायच्या?
नाही नाही, करायला काहीच हरकत नाही, पण त्यांच्या दोन आमदारांनी सांगितलंय मतदान केलं नाही तर ते परत पण आम्ही घेऊ, ही भाषा आहे त्यांची. त्याच्यामुळे ह्या ज्या ओवाळण्या त्या वाटणाऱ्या आहेत, आत्ता मी पुन्हा पुन्हा सांगते, या राज्यातली लेक आणि बहीण ही जेवढी प्रेमळ आहे तेवढीच ती स्वाभिमानी पण आहे.
दादांना ओवाळणी काय मागणार आपण रक्षाबंधनाला? बहिणीचा हक्काचा दिवस आहे.
काय प्रत्येक वेळीस प्रत्येक भावाला काही मागायचंच कशाला असतं, काही नाती प्रेमाने टिकवायची असतात, दरवेळीस काही मागायचं नसतं.
दादा भेटले तर? दादांनी आज दिलेली जी कबुली आहे त्याचाच भाग आहे असं म्हणता येईल.
अहो, कुठल्या दादाबद्दल तुम्ही बोलताय? अच्छा, अजित पवारांबद्दल बोलताय, ठीक आहे. मी तर स्वतः काही ऐकलेलंच नाही आहे, त्याच्यामुळे मी कसं ह्याच्यावर उत्तर देणार. रामकृष्ण झुकलाय आणि सातत्याने हे सरकार, मग शेतकरी असू दे, महिला असू दे किंवा युवा पिढी असू दे, यांना फसवण्याचं काम. मला खरं सांगा, 15 लाख रुपये आले का? 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी झाल्या का? शेतकऱ्यांचं इन्कम आम्ही दुप्पट करू, झालं का? दुधाला भाव मिळाला का? सोयाबीनला भाव मिळाला का? कांद्याचं निर्यातीचं काय झालं? हे 10 वर्षाचं काम आपण उघड्या डोळ्यांनी सगळं पाहिलं ना, ही फसवणूकच होती हो.
अनुषंगाने परमेश्वर.